नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये माझ्या सगळ्या गोड ताईंचं, मैत्रिणींचं आणि स्वामी भक्तांचं तसेच माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप सुखाचा, आनंदाचा, भरभराटीचा आणि स्वामीमय जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा 22 सप्टेंबर 2025 वार सोमवार या दिवशी शारदीय नवरात्रीला सुरुवात होत आहे. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घरोघरी घटस्थापना केली जाते. घरांमध्ये घट बसवले जातात आणि या दिवसापासूनच शारदीय नवरात्रीला सुरुवात होते. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी दुर्गादेवीला घरामध्ये आमंत्रित करणे आणि घरात सुख समृद्धी आणणे हे खूप महत्त्वाचे असते. या दिवशी विधिवत कलशाची स्थापना केली जाते, ज्यावरती देवी शक्तीचा वास असतो. तसेच 9 दिवस देवीच्या विविध रूपांची पूजा केली जाते. यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येत असते. या घटस्थापनेच्या दिवशी म्हणजेच नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आपल्या देवघरामध्ये जे देव आहेत ते त्यांची पूजा घटस्थापनेच्या दिवशी कशी करावी, त्याचबरोबर विड्याच्या पानांवरती आपण जे देव ठेवत असतो, देवांची 9 दिवस स्थापना करत असतो, तर ते कशा प्रकारे कशा पद्धतीने स्थापन करावे. तसेच बघा, त्याचबरोबर अशी कोणती मूर्ती आहे ती चुकूनही नागवेलीच्या पानावरती बसवायची नाही. तसेच घरामध्ये घटस्थापना केली जात नसेल तर घरातील देव हे विड्याच्या पानांवरती स्थापन करावे की नाही, 9 दिवस देवपूजा कशी करावी याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी देखील प्रेस करा, ज्यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
बेल आयकॉनला
तर बघा, यंदा 22 सप्टेंबर 2025 वार सोमवार या दिवशी घटस्थापना जी आहे ती केली जाणार आहे. या दिवशी शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे आणि नवरात्रीचा या दिवशी पहिला दिवस असणार आहे. या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये प्रत्येकाने चिमूटभर हळद टाकून स्नान करायचं आहे. यामुळे आपले शरीर, मन, आत्मा हा पवित्र होत असतो. स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर आपल्याला या घटस्थापनेच्या दिवशी आपल्या देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे. जी रोजची देवपूजा आहे, नित्य देवपूजा आहे, तर ती आधी करायची आणि यानंतर आपल्याला घटस्थापना जी आहे ती करायची असते. म्हणून तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या देवघरातील देवपूजा करून घ्यायची. आता या दिवशी बघा देवाला स्नान कसं घालायचं, तर पहा आपले देवघरामध्ये जे सर्व देव आहेत ते तुम्हाला आधी स्वच्छ करून घ्यायचे आहेत. जे तुम्ही स्वच्छ करता देव कशाने तर ते तुम्ही स्वच्छ करून घ्यायचे. त्याच्यानंतर देव उजळणे असे म्हटले जाते. त्यानंतर बघा देवपूजा करताना आपल्याला पाण्याने, दुधाने आणि पुन्हा शुद्ध पाण्याने असा देवांच्या मूर्तींवरती स्नान घालायचं, अभिषेक करायचा आहे. आणि सर्वप्रथम हे स्नान घालत असताना सगळ्यात पहिलं गणपती बाप्पांचं मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. बघा सर्वप्रथम दुधाने अभिषेक करा, यानंतर मग स्वच्छ पाण्याने तुम्हाला अभिषेक करायचा आहे. कारण बघा गणपती बाप्पांना सर्वप्रथम सर्व देवांमध्ये पूजेचा मान पहिला असतो. त्याच्यानंतर बघा तुम्ही जे अभिषेक केलेलं पाणी आहे ते दुसऱ्या भांड्यात काढून घ्यायचं. त्यानंतर दुसरी मूर्ती घ्यायची, मग पुन्हा त्याच्यावरती अभिषेक करायचा. तर बघा अभिषेक करत असताना प्रत्येक देवतांचं नामस्मरण करायचं. जसं गणपती बाप्पांना स्नान घालत असताना ओम गण गणपतये नमः, नंतर बाळकृष्णांच्या मूर्तींना अभिषेक घालत असताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत स्नान घालायचं आहे. आता हे स्नान घालत असताना तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे बघा सर्व देवतांना एकाच ताटामध्ये किंवा एकाच तामणात घेऊन एकत्र स्नान घालू नका. म्हणजे एका देवाला स्नान घातलेलं पाणी जे असतं ते दुसऱ्या देवांना लागू नये असं म्हटलं जातं. यामुळे आपल्या घराला दोष लागत असतात. म्हणून एका मूर्तीला अभिषेक करून झाल्यानंतर ती मूर्ती स्वच्छ करून साईडला ठेवायची, तामणातलं पाणी काढून घ्यायचं आणि पुन्हा दुसऱ्या मूर्तीला तुम्हाला त्या तामणामध्ये अभिषेक करायचा आहे. तुमच्या देवघरामध्ये देवतांचे टाक असतील तर त्यावरती सुद्धा तुम्हाला अभिषेक करून घ्यायचा आहे. त्यानंतर बघा बऱ्याच जणांच्या देवघरामध्ये देवतांचे टाक नसतात, पण बघा तुमच्या घरात जर देवतांचे टाक नसतील तर त्या तुमच्या ज्या काही देवघरात देवांच्या मूर्त्या आहेत तर त्यांच्यावरती तुम्हाला अभिषेक जे आहे तो करून घ्यायचा आहे. आता बघा सर्व देवतांचे अभिषेक करून झाल्यानंतर, देवांना स्नान घालून झाल्यानंतर आपलं देवघर जे आहे ते स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. जर तुम्हाला देवघरामध्ये नवीन वस्त्र टाकायचं असेल तर ते टाकून घ्यायचं किंवा मग तेच वस्त्र जे आहे ते स्वच्छ करून पुसून घेऊ शकता. त्यानंतर बघा, देवघर स्वच्छ पुसून घ्यायचं. यानंतर आपल्याला विड्याची पाने लागणार आहेत, म्हणून विड्याची पानं घ्यायची आहेत. घटस्थापनेच्या दिवशी देवघरातील देव जे आहेत ते विड्याच्या पानांवरती स्थापन केले जातात. आता बघा, जर तुमच्याकडे घट असो किंवा नसो, पण तुम्हाला देवघरातील देव जे आहेत ते विड्याच्या पानांवरती स्थापन करायचे आहेत. आता बघा, विड्याच्या पानांवरती स्थापन करण्यासाठी देव जोडपान घ्यायचे आहे. दोन विड्याची पानं घ्यायची आणि ठेवताना देठ जो आहे तो देवांकडे असेल अशा पद्धतीने आपल्याला ही पानं ठेवायची आहेत. त्यानंतर बघा, जोडपान तुम्हाला ठेवायचे आहेत. यानंतर या पानांवरती आपल्याला थोड्याशा अक्षदा ठेवायच्या. अक्षदांवरती हळद कुंकू अर्पण करायचं आणि त्यावरती आपल्याला गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे. मूर्ती ठेवल्यानंतर मूर्तीला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायच्या, फूल अर्पण करायचं आणि बाप्पांना सांगायचं आहे की आम्ही तुम्हाला या विड्याच्या पानांवरती स्थापन करत आहे. स्थापन केल्यानंतर आपल्याला घंटीसुद्धा वाजवायची आहे. यानंतर तुम्हाला पुन्हा दुसरं जोडपान घ्यायचं, त्यावरती तुम्हाला अक्षदा ठेवायच्या, हळदी कुंकू अर्पण करायचे आणि त्यावरती तुम्हाला देवांची मूर्ती ठेवायची. मूर्तीला हळद कुंकू लावायचं आहे आणि यानंतर पुन्हा फूल अर्पण करायचं, घंटी वाजवायची. असंच करत तुम्ही प्रत्येक देवांची स्थापना जी आहे ती विड्याच्या पानांवरती नामस्मरण करत करायचं आणि ठेवायचं आहे. आता बघा, अन्नपूर्णा मातेची जी मूर्ती आहे डायरेक्ट विड्याच्या पानावरती ठेवू नका. जी तांदळाची वाटी आपण नेहमी ठेवतो ती वाटी डायरेक्ट तुम्हाला तांदळाच्या वाटी डायरेक्ट ह्याच्यावरती पानावरती स्थापन करायचे. याचप्रमाणे तुम्हाला सर्व देवदेवतांचे टाक मूर्त्या ह्या देवघरामध्ये स्थापन करायच्या आहेत. आता बघा, अशी कोणती मूर्ती आहे जी तुम्हाला चुकूनही विड्याच्या पानावरती स्थापन करायचं नाही. आता हे शिवलिंग जे आहे ते विड्याच्या पानावर न ठेवता एक बेलपत्र घ्यायचं आहे ज्याला 3 पानं असतील आणि या बेलपत्राच्या पानावरती तुम्हाला ही शिवलिंग जी आहे ते स्थापन करायचं आहे. आणि जिथे पण तुम्ही शिवलिंग स्थापन करणार आहात तर तिथे तुम्हाला हे बेलपत्र ठेवायचं आहे. बेलपत्रात गुळगुळीत भाग वरती येईल त्या पद्धतीने ठेवायचं. त्यावरती पांढऱ्या अक्षदा अर्पण करायच्या, चुकूनही हळदी कुंकू अर्पण करायचं नाही आणि त्यावरती तुम्हाला शिवलिंग स्थापन करायचं. आणि यानंतर या शिवलिंगाला हळदी कुंकू न लावता तुम्ही भस्म शिवलिंगाला लावून घ्यायचा आहे. तर अशी ही एक मूर्ती जी आहे जी म्हणजे शिवलिंग हे विड्याच्या पानावर स्थापन न करता बेलाच्या पानावरती स्थापन केले जाते. शिवलिंग स्थापन केल्यानंतर त्यावरती पांढऱ्या अक्षदा अर्पण करायच्या आहेत. चुकूनही हळद कुंकू अर्पण करू नका. लाल चंदनसुद्धा तुम्ही अर्पण करू शकता. या पद्धतीने मूर्ती स्थापन केल्यानंतर तुम्हाला घंटी आवर्जून वाजवायची आहे. प्रत्येक मूर्ती विड्याच्या पानावरती स्थापन केल्यानंतर घंटी तुम्हाला न चुकता वाजवायची आहे. यानंतर तुम्हाला दिव्यांनी सर्व दिव्यांना देवांना ओवाळून घ्यायचं, धूप अगरबत्ती लावायची आहे आणि त्यानेसुद्धा तुम्हाला देवांना ओवाळून घ्यायचं आहे. आता बघा, सर्व देवदेवतांची टाकांची आपण अभिषेक करून त्यांची विड्याची पानांवरती विधिवत अशी पूजा करून घेतलेली आहे. तसेच आपल्या देवघरामध्ये जे देवांचे फोटो आहेत, मग स्वामींचा फोटो असो मग किंवा इतर कोणत्याही देवतांचे फोटो असो, तर तो देखील तुम्हाला स्वच्छ पुसून काढायचा आणि या पद्धतीने विड्याची पानं जी आहेत ती ठेवून त्यावरती तुम्हाला हे फोटो जे आहेत ते ठेवायचे आहेत. आता बघा, कोणाच्या कोणाच्या घरामध्ये जे जे फोटो असतील तसे ते फोटो तुम्ही स्थापन करायचे आहेत. स्वामींची मूर्तीसुद्धा तुम्हाला विड्याच्या पानांवरती स्थापन करायची आहे. तर बघा, घटस्थापनेच्या दिवशी तुम्हाला याच पद्धतीने सर्व देवतांना स्नान घालून या विड्याच्या पानांवरती स्थापन करायचे आहेत. आता बघा, हे देव आपण घटस्थापनेच्या दिवशी विड्याच्या पानावर ठेवल्यानंतर 9 दिवस ते आपल्याला चुकूनही हलवायचे नाही. देव हे घटी बसलेले असतात म्हणून त्यांना स्पर्शही केला जात नाही, ते हलवलेही जात नाही. म्हणून एकदा विड्याची पानं तुम्ही ठेवल्यानंतर पुन्हा ती बदलण्याची गरज नाही. तीच पानं 9 दिवस तशीच ठेवायची आहेत. दसऱ्याच्या दिवशी तुम्हाला सर्व पानं काढून घ्यायची, देवांना स्नान घालायचं आणि नवीन वस्त्र जे आहे ते देवांसाठी तुम्हाला आणून त्यावरती तुम्हाला ही सर्व देव व्यवस्थित स्थापन करायचे. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये तुम्ही जी काही फुलं अर्पण करणार आहे ते तुम्ही अलगद उचलून घेऊ शकता आणि नवीन फुलं अर्पण करू शकता. रोज धूप दीप लावू शकता, पण विड्याची पानं अजिबात काढायची नाही, देव उचलायचे नाही. त्याचबरोबर आपण जो अखंड दिवा लावत असतो तो सुद्धा अजिबात हलवायचा नाही, त्याची फक्त काजळी काढायची. हा दिवा एका ठिकाणी लावल्यानंतर तो दुसऱ्या ठिकाणी दुसऱ्या दिवशी उचलून ठेवला जात नाही. 9 दिवस आपल्याला तो त्याच ठिकाणी एकाच ठिकाणी ठेवायचा असतो. त्याचबरोबर बघा, आपण जी घटस्थापना करत असतो, घट बसवलेला असतो, तर ते सुद्धा 9 दिवस हलवला जात नाही. फक्त घटाला पाणी, माळ, नैवेद्य जो आहे तो अर्पण करायचा असतो, परंतु घट जो आहे तो अजिबात आपल्याला हलवायचा नाही. तसेच बघा, प्रत्येक भागांमध्ये एक पद्धत असते, ती वेगवेगळी असते. जर तुमच्याकडे नवरात्रीमध्ये आपल्या देवघरातील देवींचे टाक जे आहेत, मूर्ती आहेत, त्या तुम्ही घटी बसवत नसाल, म्हणजे विड्याच्या पानांवरती स्थापन करत नसाल तरी नाही केलं तरी चालेल, हरकत नाही. शेवटी आपले कुळाचार, परंपरा, पद्धत ही खूप महत्त्वाची असते, जी वर्षानुवर्ष आपल्या घरात चालत आलेली असते. म्हणून जर तुमच्याकडे विड्याच्या पानांवरती देवीचे टाक किंवा मूर्ती स्थापन केली जात नसेल तर तुम्ही सुद्धा करायच्या नाहीत. तुमच्याकडे 9 दिवस देवाला स्नान घालत असेल तर तुम्ही 9 दिवस देवाला स्नान घालू शकता. आणि बघा, जर तुम्ही अचानक हा माझा व्हिडिओ पाहिला आणि तुम्ही तुमची परंपरा
सोडून हा जो व्हिडिओ आहे त्या प्रकारे तुम्ही जर पूजा केली तर असं अजिबात करू नका. तुमच्या परंपरेनुसारच तुम्ही पूजा करा. तो नियम जो आहे तो तुम्हाला पाळायचा आहे. आणि देवघटी बसवत असतील, ज्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलं आहे त्याच पद्धतीने तुम्हाला घटी बसवायचे आहेत. जर तुमच्या देवघरामध्ये देवदेवतांचे टाक असतील तर ते सुद्धा तुम्हाला विड्याच्या पानांवरती स्थापन करायचे आहेत. तरी अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांसोबत, परिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि अशा छानशा व्हिडिओसोबत पुन्हा उद्या नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ.